आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, उत्तर महाराष्ट्रात महायुतीनं जोरदार मुसंडी मारली असून सत्तेचाळीस पैकी त्रेचाळीस मतदारसंघात महायुतीचे आमदार निवडून आलेत. भाजपचे वीस, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे बारा तर शिंदेंच्या शिवसेनेचे अकरा आमदार यामध्ये समाविष्ट आहेत. एकंदरीतच ही सर्व परिस्थिती पाहता साहजिकच उत्तर महाराष्ट्राला किती मंत्रिपद मिळणार याकडेही राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलेलं आहे. जवळपास अठरा आमदारांची वरिष्ठ नेत्यांकडे त्यामुळे जोरदार लॉबिंगही सुरू असल्याचं कळतंय. अधिक माहिती घेणार आहोत प्रांजल कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, उत्तर महाराष्ट्रानं यावेळेला चांगलीच बाजी मारलेली आहे आणि जिथे जिथे प्राबल्य होतं किंवा जिथे जिथे शरद पवारांचं वर्चस्व होतं अशाही ठिकाणी जोरदार मुसंडी मारली आहे.
खरं प्रज्ञा, म्हणजे आपण जर बघितलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये आठ पैकी फक्त दोन जागांवरती महायुतीला विजय हा मिळवता आला होता. त्यानंतर कुठेतरी सर्व प्रयत्न हे केले गेले आणि महायुतीला खरं तर चांगलं यश हे मिळालं आहे. सत्तेचाळीस पैकी म्हणजे एकूण उत्तर महाराष्ट्रामध्ये सत्तेचाळीस विधानसभा मतदारसंघापैकी त्रेचाळीस जागांवरती महायुतीला विजय हा मिळाला आहे. यामध्ये आपण जर बघितलं तर भाजपला सर्वाधिक म्हणजेच वीस जागांवरती भाजप आहे, अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे बारा आहेत, तर शिंदेच्या शिवसेनेच्या अकरा आमदारांचा यामध्ये समावेश आहे. आपण जर बघितलं तर एकीकडे आता मुख्यमंत्री कोण होणार याबाबत चर्चा सुरू आहेत, वरिष्ठ नेत्यांमध्ये बैठकांचं सत्र हे सुरू आहे, त्यामुळे कोणाच्या नावावरती एकमत होतं याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. कदाचित मुख्यमंत्र्यांचा चेहरा निश्चित देखील ते नाव देखील निश्चित होईल, मात्र त्यानंतर खरं तर मंत्रिपदासाठी खरं तर डोकेदुखी जी आहे ती वरिष्ठ नेत्यांची वाढणार आहेत असं चित्र बघायला मिळतंय. कारण म्हणजे फक्त उत्तर महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर आता जवळपास अठरा आमदारांची मंत्रिपदासाठी जोरदार लॉबिंग जी आहे ती वरिष्ठ पातळीवरती सुरू आहेत. हे नेते मंडळी जे आहेत ते मुंबईला आपल्या नेत्यांकडे जाऊन हे बसले आहेत आणि तिथे त्यांच्याकडून फिल्डिंग ही लावली जाते. त्यामध्ये आपण जर बघितलं तर खास करून म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्येच दादा भुसे, छगन भुजबळ, राधाकृष्ण विखे पाटील, गिरीश महाजन, गुलाबराव पाटील, नरहरी झिरवाळ असे अनेक खरं तर दिग्गज नेते आहेत. यामधल्या अनेक नेत्यांची तर सातवी आठवी टर्म ही खरं तर त्यांची आमदारकीची आहे, त्यामुळे ते खरं तर मुख्य दावेदार आहेतच. यासोबतच आपण जर बघितलं तर यातील अनेक आमदार आमदारांना नेत्यांनी शब्द देखील दिलेले आहेत. म्हणजे उदाहरण जर सांगायचं झालं तर सिन्नरचे जे अजित पवार गटाचे आमदार आहेत माणिकराव कोकाटे यांचं खरं तर अजित पवारांची जेव्हा जाहीर सभा झाली होती त्यामध्ये त्यांनी आपल्या सभेतच म्हटलं होतं की तुम्ही माणिकरावांना जर आता पुन्हा एकदा निवडून दिलं तर ते फिक्स आमदार म्हणून खरं तर फिक्स मंत्री म्हणूनच खरं तर ते येणार आहेत, ते मंत्री होणार आहेत असं म्हटलं होतं. यासोबतच राहुल आहेर जे चांदवडचे भाजपचे आमदार आहेत त्यांच्यासाठी देखील देवेंद्र फडणवीसांनी जाहीर सभेत त्यांचं नाव हे घोषित केलं होतं की मंत्रिपदाच्या रूपामध्ये खरं तर राहुल आहेर तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे असे तर खरं अनेक ही नावं आहेत. त्यामुळे आता नक्की मंत्रिपदासाठी कोणाचं नाव खरं तर चर्चेत होतं किंवा कोणाच्या नावावरती शिक्कामोर्तब होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र एकंदरीत ही परिस्थिती बघता अठरा जण खरं तर मंत्रिपदासाठी इच्छुक आहेत. या अठरापैकी कोणाकोणाला संधी मिळते याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
नक्कीच प्रांजल, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी आणि तुमच्याकडनंच अपडेट घेणार आहोत. मंत्रिपदाची माळ नेमकी कोणाच्या गळ्यात पडते हे तुमच्याकडनंच येत्या काळात जाणून घेऊ.